नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावरती चौथी अर्थात पोळ्याची अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाची फवारणी कोणती करावी, जेणेकरून जे काही आपल्या उत्पादनामध्ये सर्वाधिक घट आणणारी जर कोणती अळी असेल तर ती म्हणजे गुलाबी बोंडअळी. शेतकरी मित्रांनो, आम्ही किती पात्या लावल्या, किती त्या ठिकाणी फुलं लावले, किती बोंड लावले, किती प्रमाणात आमच्या ज्या काही कैऱ्या त्या लावल्या, परंतु शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी जर गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण जर आम्ही जर त्या ठिकाणी जर नाही केलं तर आमच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सोबतच शेतकरी बांधवांनो, जे काही रसशोषण करणारे कीड आहे, उदाहरणार्थ ती पांढरी माशी आहे, त्यानंतर थ्रिप्स आहे, ती तुडतुडा आहे, याचं सुद्धा 100% नियंत्रण आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि सोबतच शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त पाते, जास्तीत जास्त फुलं आणि फुलांचं रूपांतर त्या ठिकाणी बोंडांमध्ये आणि त्या बोंडांचं रूपांतर म्हणजे जास्तीत जास्त वजन त्या ठिकाणी आपल्या बोंडांचं कशा पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. आणि विशेष करून महत्त्वाचं म्हणजे असं की या अंतरामध्ये, या वेळेमध्ये, या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस थैमान घालतो आहे. कुठे कमी जास्त आहे, कुठे कमी आहे, कुठं जास्त आहे, परंतु ढगाळ वातावरण मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या कंडिशनमध्ये आपल्या कापूस पिकामध्ये 100% पातेगळ होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पातेगळ थांबवणं आपल्यासाठी विशेष महत्त्वाची त्या ठिकाणी बाब आहे. त्यामुळे पातेगळ सुद्धा आपलं झालं नाही पाहिजे. एकंदरीतच सर्वच विषयावरती आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब शेतकरी मित्र करत नाही, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करायला काय आपल्याला पैसे वगैरे त्या ठिकाणी लागत नाही. आमचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढला जातो आणि निश्चितपणे त्या ठिकाणी नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सदैव त्या ठिकाणी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण त्या ठिकाणी चर्चा करूया तर ती म्हणजे की त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कीटकनाशकाची, अळीनाशकाची फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. आता यामध्ये कोणत्या प्रकारचं कीटकनाशक आहे की त्याचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, पाठीमागची जी काही फवारणी होती त्या फवारणीमध्ये मी शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी जे काही फॅनपोपॅथ्रिन म्हणजे डेनिटॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि जे काही प्रोपेक्समध्ये आपल्याला जे काही प्रोपेनाफॉस आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु या फवारणीमध्ये शेतकरी बांधवांनो तुम्ही कोणत्या प्रकारचं अळीनाशक वापरायचं तर शेतकरी बांधव ते म्हणजे की ॲम्प्लिगो, जे काही सीझन टाच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं की ज्यामध्ये आपल्याला शेतकरी बांधवांनो दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. शेतकरी बांधवांनो, याचा जर आपण या पोळ्याच्या अमावस्याला म्हणजे एकतर पोळ्याच्या एक दिवस अगोदर तुम्ही फवारणी करा किंवा पोळ्याच्या एक दिवस नंतर तुम्ही फवारणी करा, परंतु जास्त उशीर मात्र तुम्ही या फवारणीला करायचा नाहीये. शेतकरी मित्रांनो, या ॲम्प्लिगोचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला त्या ठिकाणी 8 मिलीपर्यंत ते जास्तीत जास्त 10 मिलीपर्यंत वापर करायचा आणि शेतकरी मित्रांनो, अत्यंत चांगल्या प्रकारचं हे प्रभावी अळीनाशक आहे. त्यामुळे निश्चितपणे जी काही गुलाबी बोंडअळी आहे या गुलाबी बोंडअळीचा त्या ठिकाणी बंदोबस्त या ॲम्प्लिगोमुळे होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही कंटेंट आहे यामध्ये असणार तर ते कंटेंट सेम जर दुसऱ्या एखाद्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला जर मिळत असेल, स्वस्त असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी जे काही मेसी आहे, सुमोटोमोचं मेसी, त्या ठिकाणी मी सांगितलं की त्यामध्ये आपल्याला जे काही फॅनपोपॅथ्रिन आहे आणि जे काही प्रोफेनापॉस आहे हा घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतो. दोन घटक त्यामध्ये पाहायला मिळतात. आता ह्या मेस्सीचा वापर तुम्हाला तुमच्या या फवारणीमध्ये तुम्हाला निश्चितपणे करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी वापरणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे 20 लिटरचा पंप असेल तर तुम्ही जास्तीत जास्त 35 ते 40 मिलीपर्यंत सुद्धा याचा वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी जे काही मेसेज सांगितलं किंवा मग जे काही मी तुम्हाला ॲम्प्लिगो सांगितलं, निश्चितपणे जर तुम्हाला या व्यतिरिक्त जर दुसरं जर वापरण्याची जर तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला हे बाजारात कुठे मिळत नसेल तर तुम्ही हमला 550 या सुद्धा कीटकनाशकाची त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकतात. या तिन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून, अळीनाशक आणून तुम्हाला त्याचा वापर या फवारणीमध्ये करणं गरजेचं आहे.
सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला यासोबत एक बुरशीनाशकाची अत्यंत आवश्यकता आहे. यामध्ये आपण जे काही BSFचं प्रॅक्झर आहे याचा वापर 15 लिटरसाठी साधारणतः 12 ml पर्यंत करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कदाचित BSFचं जे काही प्रॅक्झर आहे ते नाही मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी जे काही नेटिव्ह आहे बायरचं, या नेटिव्हचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता 10 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, या दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक आणून तुम्हाला या फवारणीमध्ये या बुरशीनाशकाचा समावेश करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, आता जे काही रस शोषण करणारे कीड आहे म्हणजे पांढरी माशी आहे, थ्रिप्स आहे, या अंतरामध्ये सर्वाधिक जास्त आपल्या कापूस पिकामध्ये ते उद्रेक करत असतात. त्यामुळे त्याचं जर नियंत्रण आपण जर केलं नाही तरी देखील मात्र आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड घट आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणत्या प्रकारचं कीटकनाशक आहे की त्याचा वापर आपल्याला करायचा आहे, तर पहिलं जे काही कीटकनाशक आहे शेतकरी बंधूंनो ते म्हणजे रॉनफेन. शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपल्याला तीन घटक पाहायला मिळतात, डायफ्युनथ्रॉन, डायनाटोफेरॉन आणि पायरीप्रोक्झिफेन अशा प्रकारचे तीन कॉम्बिनेशन या रॉनफेनमध्ये आहे आणि सर्वाधिक शेतकरी या कंडिशनमध्ये रॉनफेनला त्या ठिकाणी पसंती देत असतात. त्यामुळे तुम्ही रॉनफेन या कीटकनाशकाचा वापर तुमच्या कापूस पिकामध्ये करायचा आहे. याचा वापर करत असताना शेतकरी बंधूंनो, तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी साधारणतः 25 ते 30 मिलीपर्यंत तुम्हाला वापरायचा आहे आणि जर 20 लिटरचा असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला त्या ठिकाणी 40 मिलीपर्यंत याचा वापर करायचा आहे. आता हे घटक असणारं कोणतंही जर दुसरं जर तुम्हाला बाजारामध्ये मिळालं स्वस्त तरी मात्र तुम्ही घेऊ शकता. असं नाही की तुम्हाला रॉनफेन बेस्ट ॲग्रो कंपनीचाच पाहिजे असं नाही. हे घटक असणारं स्वस्त जर तुम्हाला दुसरं मिळालं तर तुम्ही निश्चितपणे त्याची सुद्धा फवारणी करू शकतात.
आता शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त दुसरं म्हणजे पोलीस, म्हणजे ज्यामध्ये आपल्याला फेप्रोनिल आणि इमिडाक्लोप्राइड अशा प्रकारे दोन घटक पाहायला मिळतात. हे सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं प्रभावशाली कीटकनाशक आहे. याचा वापर करत असताना आपण 6 ते 8 ग्रॅम एवढा 15 लिटरच्या पंपासाठी करू शकतो. परंतु जर तुमच्याकडे जर त्या ठिकाणी 20 लिटरचा पंप असेल तर 10 ग्रॅमपर्यंत सुद्धा तुम्ही या पोलीसचा वापर करू शकता चांगल्या रिझल्टसाठी. आता शेतकरी मित्रांनो, जर या व्यतिरिक्त जर अजून तुम्हाला दुसरं जर वापरायचं असेल किंवा मग तुम्ही हे दोन्हीसुद्धा जर वापरलं असेल तर आता वापरतात शेतकरी, याचा सुद्धा वापर अगोदर केला असेल तर या व्यतिरिक्त तुम्ही SLR याचा सुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः 25 ते 30 मिलीपर्यंत आहे. आता जे काही मी तुम्हाला या ठिकाणी 3 औषधं सांगितले, म्हणजे तुम्हाला एक रॉनफेन सांगितलं, त्यानंतर एक पोलीस सांगितलं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जे काही SLR आहे शेतकरी म्हणून ते सांगितले. या तिन्हीपैकी कोणतंही एक तुम्हाला औषधाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि जे काही अळीनाशक सांगितले 3, त्या तिन्हीपैकी एक अळीनाशकाचा तुम्हाला या फवारणीमध्ये शेतकरी बांधवांनो वापर करायचा आहे. आता शेतकरी बांधवांनो, हे झालं तुमचा मावा तर काही नाही, परंतु थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडा आणि सोबतच जे काही गुलाबी बोंडअळी आहे या गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी. परंतु शेतकरी बांधवांनो, आपल्या कापूस पिकामध्ये मी सांगितलं की ढगाळ वातावरणामुळे त्या ठिकाणी जे काही आपले कापसाची झाडं आहेत तर याचे प्रकाश संश्लेषण ही जी काही क्रिया ती पूर्णतः मंदावली आहेत, म्हणजे अन्न ग्रहण झाडं मात्र आता या ढगाळ वातावरणामुळे करत नाहीये. त्यामुळे जास्तीत जास्त पातेगळ त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे जे काही पाता आहे त्या पात्यांचा सडा जर आपल्या झाडाखाली जर पडला तर तुम्ही किती काही जर महागडे जर औषधं त्या ठिकाणी आणून फवारणी जर केली तर मात्र काही उपयोग नाही जर तुमचं पातेगळ झालं तर. त्यामुळे पातेगळ वेळेस थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या फवारणीमध्ये आपण अशा कोणत्या प्रकारचं औषध आहे किंवा कोणत्या प्रकारचं कॉम्बिनेशन आहे की त्याचा वापर जर केला तर आमचं पातेगळ होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काही 20% बोरॉन आहे या 20% बोरांचा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करायचा आहे. वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 25 ते 30 ग्रॅम वापरायचं आहे आणि जर 20 लिटरचा असेल तर तुम्ही प्रमाण 35 ते 40 ग्रॅमपर्यंत सुद्धा करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं तुमच्या पातेगळच्या संदर्भामध्ये. परंतु जास्तीत जास्त फुलधारणा, जास्तीत जास्त पातेधारणा आणि सोबत जे काही बोंड लागले त्या बोंडांची साईज वाढवण्यासाठी, बोंडांचा आकार त्या ठिकाणी वाढवण्याचे, बोंड फुगवण्यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये जे काही विद्राव्य खत आहे या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचं विद्राव्य खत वापरायचं तर शेतकरी मित्रांनो पहिलं जे काही विद्राव्य खत आहे त्यामध्ये 13-0-45 याचा वापर करायचा आहे. आता याचा वापर 15 लिटरसाठी आपल्याला 80 ग्रॅम आणि जे काही 20 लिटरचा पंप आहे यासाठी आपल्याला 100 ग्रॅम करायचा आहे. किंवा मग या व्यतिरिक्त 13-40-13 यासुद्धा विद्राव्य खताचा वापर आपण या फवारणीमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं सुद्धा प्रमाण सेमच असणार आहे, तेवढंच असणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला त्या ठिकाणी जर सेपरेट त्या ठिकाणी फवारणी करून जर पातेगळ थांबवायची असेल तर त्या ठिकाणी प्लानोपिक्स हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळतं, अगदी स्वस्त आहे त्या ठिकाणी. परंतु शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे काही ॲम्प्लिगो सांगितलं, त्यानंतर जे काही मेसेज सांगितलं, हमला सांगितलं, यासोबत मात्र तुम्हाला प्लॅनोपिक्सचा वापर करायचा नाही. मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॅनोपिक्सचा वापर सेपरेट करू शकता, म्हणजे बोरान 20% आणि प्लॅनोपिक्स हे दोन कॉम्बिनेशन तुम्ही करून सेपरेट त्याची फवारणी करू शकता. तरीसुद्धा मात्र तुमच्या कापूस पिकामधील जे काही पातेगळ आहे ते पातेगळ मात्र 100% त्या ठिकाणी थांबवू शकतं आणि तुमच्या उत्पादनामध्ये निश्चितपणे वाढ होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला या ठिकाणी जे काही कॉम्बिनेशन सांगितले, जे काही फवारणी सांगितली, ती फवारणी तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचे आहे. आणि विशेष करून ज्या शेतकरी बांधवांचा कापूस त्यांनी प्रचंड प्रमाणात वाढला असेल, हाईट त्याची जास्त आली असेल, तर ती हाईटसुद्धा त्यांची थांबवणं गरजेचे आहे. त्यामुळे सुद्धा जास्तीत जास्त पातेधारणा आपल्या कापूस पिकामध्ये होत असते. शेतकरी म्हणून आता यामध्ये आपल्याला चमत्कारचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. चमत्कार सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता चमत्कार वापरत असताना आपल्याला 25 ते 30 मिली एवढा त्याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे, किंवा मग कल्टर घेऊ शकतात किंवा त्या ठिकाणी ताबोली घेऊ शकतात. आता कल्टर जर घेतलं तर 3 ते 4 मिली, जर ताबोली घेतलं तरी मात्र 3 ते 4 मिली तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. अशा प्रकारचं शेतकरी मित्रांनो जे काही ताबोली आहे किंवा मग त्या ठिकाणी कल्टर आहे किंवा मग चमत्कार आहे, या तिन्हीपैकी कोणतंही एक आणून तुम्हाला त्याची फवारणी यासोबत करणं गरजेचं आहे, जेणेकरून जी काही अतिरिक्त होणारी वाढ आहे ती अतिरिक्त होणारी वाढ थांबून त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेजारी शेजारी पाते लागतील आणि पात्यांची संख्या वाढून फुलांची संख्या वाढेल. परिणामी फुलांची जर संख्या वाढली तर निश्चितपणे बोंडांची संख्या वाढेल. जेवढे जास्त बोंड तेवढं उत्पादन जास्त. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.